दोन कांदे, इकडे घेतल्या ह्या मिरच्या आणि इकडे घेतले ते अंडे. तर आता आपण बनवणार आहोत अंडा कढी. इकडं आहे अर्चना आणि इकडं आहे बरं का मी. तर इकडं आहे मी. तर सगळ्यांनी पटापट पटापट आपल्या लाईव्हवर या आणि लय झाले त्या चपात्या.
होय, एवढ्या चपात्या.
आणि लवकर लवकर लाईक करा आणि कमेंट करा आणि लाईव्ह कुठून पाहता नक्की सांगा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सात.
तर चला आता मी पटापट पटापट कांदे चिरून घेतो.
होय,
आमचा मोबाईल ठेवायचा कुठे गेलं स्टँड.
सात चपात्या आहेत.
दे दे दे.
लय झाले त्या चपात्या.
मग मी मला एकच भाकर टाकते. हा, भात नको करायला.
अरे बाप नको रे बाबा.
मग तुम्हाला आहेत दोघायला तिघायला दोन दोन तीन चपात्या.
हो बस झाले, लय झाले त्या.
तुम्हाला तीन होत्या, त्या दोघायला दोन दोन, आणि मी एक भाकर टाकते.
हो चला तर चला मित्रांनो, पटापट पटापट आपल्या लाईव्हवर या, लाईक करा, कमेंट करा. आता लाईव्ह थोडा वेळ चालूच ठेवतो फक्त.
ते कांदे कापा,
आपल्या लाईव्हला कोणी येत असेल तर ठीक आहे, नाही मग तिथे प्रयत्न करा मोबाईल घ्यावं लागेल. दे चाकू, त्याच्यावर तरी कसे तीस चाळीस लोक येते. आणि मिरच्या कशाला दिल्या
ते त्याला बुर्जी करायला.
दाद्याला? चल दे चक्कू, दे चक्कू. हे घेतला कांदा आणि नाही खाईन तर होती वांदा. चला चाकू एवढा घाण आहे.
चला काकी, मी जाते फिरायला.
अरे कुठून आणला ही चाकू?
फिरायला कुठं?
माय वास वाय की
हा
वाय वाय करायची नाही माले मायासमोर कधी. मी तुझी मित्री नाही का?
कोरडा.
आली मालाबाई, आली ग मालाबाई.
काका आता डायरेक्ट परवा डोक्यात बघते.
कशामुळं?
असाच नाही तर आत्ता आले येऊन.
हा ये हा असं जरा हुशार व्हायचं.
रडू लागली काय?
कोण नाही, झोपेतून उठले आणि मग असंच रडके आले जड झालं.
चला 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 मित्रांनो, लवकर लवकर आपल्या लाईव्हवर या, पटापट पटापट. आता मी घेतो पटापट कांदे चिरून. हे बघा कांदे घेतले हातामध्ये. कमेंट बॉक्समध्ये या. इकडे आहेत आमच्या मॅडम, त्या बनवतात अंड्याची भाजी. झाली का अंड्याची भाजी? आणि साठेनगरमधून आम्हाला कोणी सब केलंय मला नक्की सांगा कमेंट करून. चला
ये मग देऊन तुझी माया अजून वाट बघ.
कांदे कापायचे, कांदा टमाटा.
अरे यार काय चाकू दिला ते कापता येईना काही येईना नाही. ते चाकू दिसते तिथे लाकडा चाकू, ते काय तिला इथून दिसायला मला त्या काय. चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. पटापट पटापट या, लाईक करा सगळ्यांनी पटापट. गुडे ते मोबाईल दिवर इकडे, याच्यावर कोणीच येत नाही.
या लवकर या लाईव्हवर आपल्या सगळ्यांनी. किती मिनिटं झाले? तीन मिनिटं झाले तरी कोणीच नाही. एकच मिनिटं येत दोन येते फक्त.
मालीचं फक्त जरा चाबरापण आहे, नाही तर चांगली.
तर सगळ्याच पुरी चांगल्या, पण सगळ्या तशाच आहेत. मग इकडे तिकडे करणार आहे थोडी म्हणतो चांगल्या नाही ते. आता रात्री लयच लागलं ना त्यांचं येडीस काय ते तसलेच ते तुम्ही जाणते.
सखीला म्हणलं त्या दिवशी, बघा आता तुम्हाला चांगले नवरदेव तुमच्या मावश्याकडे जाऊन, मावश्याकडे जाऊन बघा बाई तुमचे तुम्हाला आता झालं आपल्याकडून एक झालं.
चलो चलो पटापट पटापट
त्यात नाही बाई काकी मला बी नवरदेव बघा तुमचा. मी म्हणलं मी येणारच नाही तर
या लवकर लवकर सगळ्यांनी पटापट पटापट
कुठं बी बघा म्हणलं जाऊन आता तुम्हाला नवर
लाईक करा, कमेंट करा. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांनी लवकर लवकर लाईक करा. चला पटापट. नवीन असताना तर चॅनलला सब करा, नुसता लाईव्ह बघू नका राव. कमेंट बॉक्समध्ये या. चला मुंबई, पुणे, नांदेड,
पत्र्यावर पाणी मारायला काय चालतं?
चला लवकर लवकर. पाणी गेलं ना माय लवकर निघून, काय करू मग? तिथे दी बरं ते मोबाईल इकडं. ह्याच्यावर कोणीच येत नाही यार, त्याच्यावर तर तीस चाळीस जण येतील. ठीक आहे, त्याला काय मरी यायचा गडा उठला काय माहित,
काय झालंय आता?
तिथं काय ना काय असतेच.
मग बघ ग.
काय झालंय? हा जरसक आलंय तिथं,
एवढंच मोठं आले जरसं आले.
आलंय जरसक. फोन मध्ये मोठं दिसतंय का ते?
चला चला
हा एक रुपया वापस आला.
चला मुंबई, पुणे,
जाय, लक्ष नाही द्यायचं उडे.
हा हा
लाईक करा, लाईक करा. ते हिड दात ना मग काय
जीबीच्या खाली
हे इथं, हे इथं जिबीच्या इथं
वाईट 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 ना
फोडी फोडी आली वाटतं.
फोडी ती फुटती नंतर तोंडात लावलेली.
उठे घे पाच रुपये,
चला लवकर लवकर या.
लाग होईल ग.
सहा रुपये ते एक रुपया रिटर्न.
लाईक करा, लाईक करा, लाईक करा,
काय आणू
तुला बिस्किट आणायचं ना?
पटकन लाईक करा.
बाई, मी नाही आणलं.
काय राव लाईक करत नाही तुम्ही? लाईक करा, लाईक
बघ दोन बनवले.
सगळ्यांनी पटापट पटापट लाईक करा. शिशून खाली या.
स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये.
सांगावं लागन बड्डेला नाही येणं होणार.
सांगायची काय गरज आहे, फोन करतील ना ते. हे बघा इकडं असा कांदा सगळं चिरून घेतलं बघा, कांदा, मिरची आणि कोथिंबीर.
हे बघ मा.
तुम्ही आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा बा. हात धुवू का वर तिखट लागला हाताला. दादू
स्टोरी ठेवताना इथं नाही स्माईल ठेवायची, मग ते दिसत नाही. हे बघ.
दोन वर्ष पूर्ण होईल तिला आता. तीन वर्षाची होईल, तिसरं लागन तिला.
काय वेळा.
व्हिडिओ व्हिडिओ ला लाईक कर ना टाकलेल्या.
चला लवकर लवकर या मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये तुमचं सगळ्यांचं. लाईक करा, कमेंट करा. हे बघा आता इकडं आपला चालला चहा पाणी. अर्चना दिसते की नाही मला माहिती नाही, पाठचा कॅमेरा लावतो मी. तर हे आहे इकडं आपला फ्लॅश. ए यार लाग ना फ्लॅश. तर काय झाले माहित नाही, फ्लॅश नाही लागत. ऐ
अगं ये जास्वंती.
तर अर्चना फोनमध्ये बिझी आहे, जाऊ द्या, मी माझ्याकडेच करतो फोन आपला. तर तुम्ही आपला लाईव्ह कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. लवकर लवकर आपल्या लाईव्हमध्ये या, लाईक करा, कमेंट करा. चला पटापट पटापट, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हमध्ये. दिदी मोबाईल इकडे. आओ आओ जल्दी जल्दी, पटापट पटापट. अग ये नवीन ना तुला कोणीच ओळखीना,
अगं ये जास्वंती.
अरे सागरा भीम माझा येथे निदला, शांत हो जरा. या लवकर लवकर मित्रांनो आपल्या लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. लवकर लवकर लाईक करा, कमेंट करा, लाईक करून पाहता नक्कीच सांगा. पाच प्रकार केले खायाला, हर्षान गौतम आले पाह्याला. ओ मनी आम्रपाली यशोधर मावली, थंड आहे गोतमाला पिंपळाची सावली, थंड आहे गोतमाला पिंपळाची सावली. मनी आम्रपाली यशोधर मावली. कोणीच आहे नाही, दहा मिनिटं नऊ मिनिटं झाले तरी कोणीच आहे ना लाईव्हवर. हे डंगर मोबाईल झाले वाटते.